The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ va vahato padaṃ. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce pasannena, bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti, chāyā va anapāyinī. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय दिनी चंद्रपूर जिल्ह्यातील संघारामगिरी या पावन पवित्र अशा स्थळी पूजनीय भिक्खू ज्ञानज्योतीजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनामध्ये धम्मदेसनेचा इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा कार्यक्रमासाठी धम्ममंचावरती प्रामुख्याने उपस्थित असलेले बांगलादेशाचे संघराजा पूजनीय भिक्खू ज्ञानसिरीजी महास्थवीर, संपूर्ण भारतीय आणि बांगलादेशी भिक्षू संघ, भिक्षुणी संघ, श्रामणेर श्रामणेरी या भव्य दिव्य अशा संघदानाच्या कार्यक्रमासाठी धम्मदेसना श्रवण करण्यासाठी दूरदूरवरून श्रद्धापूर्वक उपस्थित असलेले आपण सर्वच श्रद्धावान उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, तद्वतच The Great Happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःखमुक्तीकरिता 2600 वर्षांपूर्वी तथागत भगवान बुद्धांद्वारा उपदेशिलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे. संपूर्ण महाराष्ट्रामधून आपण इथे उपस्थित आहात. खरं तर आमच्यासारख्या छोट्याशा भंतेजींचा हा बहुमान आहे, आमचं पुण्य आहे की अत्यंत शीलवान, गुणवान, विनयधारी आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले आपले पूजनीय ज्ञानज्योतीजी महास्थवीर भंतेजींनी आम्हाला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केले. त्याबद्दल भंतेजींचा मी ऋण व्यक्त करतो आणि तुम्हाला या मंगलमय समयी छोटासा उपदेश देतो. खरं तर आज 31 जानेवारी 2024 आहे. 104 वर्षांपूर्वी याच आपल्या भारत देशामध्ये ज्या समाजाच्या वाट्याला कुत्र्या मांजरांपेक्षाही हीन दर्जाची वागणूक एका धर्मव्यवस्थेनं दिली होती, ज्यांच्या गळ्यामध्ये गाडगं आणि कमरेला झाडू दिला होता, कुठल्याही प्रकारच्या अधिकारांपासून ज्यांना वर्षानुवर्ष वंचित ठेवलं होतं, माणसं असून ज्यांना बोलता येत नव्हतं, कुठल्याही प्रकारचे धार्मिकता किंवा अजून जे काही सार्वजनिक उपलब्धी आहेत त्यापासून कोसो दूर ठेवलं होतं, अशा एका वंचित समूहाला दुर्लक्षित समूहाला, मुक्या समाजाला वाचा फोडण्यासाठी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 31 जानेवारी 1920ला म्हणजे आजच्याच दिवशी मूकनायक या वर्तमानपत्राची निर्मिती करून या देशातल्या मुक्यांना वाचा फोडण्यासाठीचं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं होतं. त्या महामानवाच्या धम्मक्रांतीमध्ये आणि सामाजिक क्रांतीला सुद्धा मी शतशः वंदन करतो. तो महामानव जर झिजला नसता, खपला नसता, राब राब राबला नसता, त्यांनी जर संपूर्ण जीवन आपलं समर्पित केलं नसतं, 3 मुले आणि एक मुलगी आणि तरुण असणारी पत्नी, सोजवळ सिलवान असणारी पत्नी जर कुर्बान केली नसती तर आपला हा देह आणि जीवन सजलं नसतं. आज गळ्यामध्ये दाग दागिने, नाकात, कानात, हातात, पायात आपल्याला वापरायला मिळतात. मोठमोठ्या माड्या, बंगले, गाड्या, घोड्या, सगळं वैभव जे आहे, मोठमोठे पद, नोकऱ्या, हे जे काही प्राप्त झालंय हे केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आपल्याला प्राप्त झालाय. आणि त्याच्याही पुढे जाऊन बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं असेल आणि या देशाला जर काय दिलं असेल की जे कधीच संपणार नाही, ते म्हणजे या देशाला दिलेली बाबासाहेबांची देण म्हणजे भारतीय संविधान आहे. आणि आपल्याला या धनदौलतीच्या सह, वैभवाच्या सह बाबासाहेबांनी जर काय दिलंय तर तो म्हणजे तथागत भगवान बुद्धांचा धम्म दिलेला आहे. आणि बाबासाहेबांचे हे अनंत उपकार आपण कधीही विसरता कामा नये. त्यासाठी म्हणून मी तुम्हाला बघा आज 4 प्रकारच्या ढगासमान समाजामध्ये, आपल्याही समाजामध्ये 4 प्रकारचे कसे लोक आहेत त्या संदर्भात थोडंसं संवाद साधणार आहे. यदा कदाचित आपण ऐकलं असेल आमच्याकडून, परंतु नवीन नवीन ठिकाणी आम्ही जेव्हा जातो तेव्हा त्या ठिकाणी काय बोलावं असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून तुम्हा सर्वांकडे पाहून आत्ता बसल्या बसल्या माझ्या लक्षात आलं तुम्हाला काय सांगावं तर, कारण हे ओजाड आणि उन्हाळ असलेलं डोंगर आहे, परंतु पूजनीय भंतेजींच्या माध्यमातून याचं नंदनवन बनवणं आहे भंतेजींनी. भंतेजींच्या बद्दल सुद्धा साधुकार देऊन भंतेजींच्या निरोगत्वासाठी आपण साधुकार द्यावा आणि मंगलमैत्री करावी. आमच्या भिक्षू संघामध्ये आणि आपल्या समाजामध्ये भंतेजीकडे आम्ही एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून पाहतो. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं भंतेजीमध्ये व्यक्तिमत्व आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, या सृष्टीमध्ये हे जे वरती ढग दिसतात आपल्याला, तर किती प्रकारचे ढग असतात? 4 प्रकारचे ढग असतात. लक्षपूर्वक ऐका. त्या 4 प्रकारच्या ढगांसारखेच लोक 4 प्रकारचे कसे आहेत हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता बापा तुम्हाला माहीत, ऐकल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपण कोणत्या प्रकारात मोडतो. तुम्ही तर चांगलेच आ बापा म्हणून तर इथं आले, नाही तर तुम्ही झोपाच काढल्या असत्या घरी, इथे कशाला आले असते एवढ्या मोठ्या डोंगरामध्ये, जंगलामध्ये, वाघांच्या. तर बघा, काही ढग असतात गरजतही नाहीत आणि बरसतही नाहीत, फक्त दिसतात आपल्याला असे इकडून तिकडे, तिकडून इकडे चालले, काही काही पांढरे, काही काही काळे, काही काही लालसर असे ढग दिसतात. तुम्ही कधी वरती पाहिला असेल तर. माडीतच राहणारे असाल तर बापा काय ढग दिसतील तुम्हाला? तुम्हाला तुमचं सिलिंग आणि फॅन आणि एसी दिसत असेल, पण तुम्ही गावाकडे जन्मलेले आहात त्यामुळे तुम्ही पाहत असाल ढग. तर ते ढग काही काही असे असतात. पहिल्या नंबरचा ढग की गरजतही नाही आणि बरसतही नाही, फक्त दिसतात असे, येऊ लागले जाऊ लागले, येऊ लागले जाऊ लागले, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, पूर्वेकडून पश्चिमेकडे. तसेच या जगात काही काही लोक आहेत, जन्माला येतात, मनुष्य जन्म प्राप्त करतात. हालाकी भगवंताने आपल्याला सांगितलंय, किच्चो मनुष्य पटी लाभो किच्चंग मच्चान जीवितंग. भगवान बुद्ध म्हणाले मनुष्याचा जन्म प्राप्त करणं कठीण आहे. मिळतो जन्म काही काही लोकांना, काही काय म्हणजे बापा आपल्या सगळ्यांनाच मिळाला, पण काही लोक इथे त्या ढगांसारखे असतात, पहिल्या प्रकारातल्या, कथनीतही नसतात आणि करणीतही नसतात, कथनीतही नसतात आणि करणीतही नसतात, वाणालाही नसतात आणि गुणालाही नसतात. बघा तुम्ही नाही बापा, पण असे काही काही लोक असतात बघा, या जगामध्ये लोक आहेत असे बिलकुल त्या ढगासारखे, काही कामाचे ढग नाही. दिसते मोठा मोठा पांढरा शुभ्र दिसते, काळसर दिसते, निळसर दिसते आणि बस हवेनं इकडून तिकडं तिकडून इकडं. असेच काही काही एखाद्या गावात, तालुक्यात, शहरात लोक जन्माला येतात, बस जन्माला येतात, खाण्यासाठी जगतात, जगण्यासाठी खातात आणि खाता खाता बटन दबलं की मरतात. लोक मग बा आले आपल्या परिवारात जन्माला म्हणून जलदान विधी पुण्य अनुमोदन करतात, थोडंफार रडतात, एक फोटो लटकवतात आणि जर कधी आठवण आली तर 10-20 रुपयाचा हार घालतात, विषय संपला. ऐसे लोक जो होते हैं कुत्र्या मांजरासारखे लोक असतात. या जीवनाचं सार्थक करता येत नाही, ना स्वतःचं भलं करून घेतील ना इतरांच्या भल्यासाठी झटतील. म्हणून त्या पहिल्या प्रकारच्या ढगासारखे लोक आहेत, बस येतात आणि जातात, चांगलं बोलतही नाहीत कोणाला आणि स्वतः चांगलं वागतही नाहीत आणि काही कृती कार्यक्रमही करत नाहीत. बस खायला भेटते, खायचं आणि झोपायचं, खायला भेटते, खायचं आणि झोपायचं. आणि आता तर मोबाईल आलाय बाप्पा, रात्र कळेना दिवस कळेना. बापाची मता असते, डाटा टाकू टाकू देते बाप, आई पैसे देते, ते टाकते डाटा आणि हे रात्रभर त्याच्या चित्रपट पहाय, काय काय पहा, स्वतःचे डोकं खराब करून घेते आणि कोणाच्याच कामी पडत नाही. तर पहिल्या ढगासारखे असे लोक आहेत बघा. बरं, लोक म्हणजे फक्त गृहस्थच नाही बरं का, हे जे संन्यासी दिसतात, गृहत्यागी जे दिसतात, परिव्राजक जे दिसतात, चिवरधारी पण जे दिसतात, तर त्यांच्यात असा प्रकार आहे. कारण बुद्धाचा धम्म काय आम्हाला सोडून आहे का? भगवान बुद्धांनी आमच्यासाठी पण धम्माचं आचरण शिकवलंय, शील सदाचार दान ध्यान शिकवलंय आणि तुम्हालाही शिकवलंय. केवळ उपासकांसाठी, गृहस्थांच्यासाठीच थोडी धम्म आहे, आमच्यासाठी पण तर आहे ना, बरोबर की नाही? होच म्हणता बाप्पा तुम्ही. त्यामुळे सांगावं लागते. तर पहिल्या ढगासारखे संन्यासी पण असतात, बस वस्त्र अंगावर घालतील, दाढी मुंडे काय काय करतील आणि काहीच काम धंदा नाही, भोजन करायचं आणि झोपून राहायचं. म्हणजे कोणाला वाईट नको वाटायला बाप्पा, नाही तर कोणी असेल इथे ते मला मी करुणानंद भंतेजी बरोबर नाही म्हणते, उपासकाला तर गोळ्या घालतेच घालते आणि आम्हाला गोळ्या घालते. आता हे गोळ्या घातल्या तरच काहीतरी समजेल, इंजेक्शन दिल्याशिवाय दुखणं बरं कसं होईल, म्हणून इंजेक्शन द्यावं लागते. गोळ्या जर खात नसतील तर इंजेक्शन टोचते डॉक्टर आणि मग बरं वाटते म्हणते. तर पहिला ढग समजला का तुम्हाला? हा हो बापा, समजते तुम्हाला. तर दुसऱ्या प्रकारचा ढग सांगितला. या विश्वामध्ये, या अवकाशामध्ये दुसऱ्या प्रकारचा ढग आहे. तो ढग म्हणजे गरजते पण बरसत नाही. तर समाजामध्ये सुद्धा तसे लोक आहेत बघा, गरजत असतात. गरजत म्हणजे काय? मला बाबासाहेब माहीत आहे म्हणतात, बाबासाहेबांनी ग्रंथ किती लिहिले आणि बाबासाहेबांनी काय काय केलं, रमाईनं काय काय केलं आणि भगवान बुद्ध काय काय होते आणि विनय पिटक वाचलं म्हणते मी, सुत्त पिटक वाचलं म्हणते मी, अभिधम्म पिटक वाचलं म्हणते मी, मी दान दिलं म्हणते, त्या विहारातली मूर्ती मायावालीच आहे म्हणते, पंखे माझ्यावालेच आहेत म्हणते, ते भिंतीची विटाई माझीच आहे म्हणते, ते लोखंड माझंच आहे म्हणते, समाजाला जे काही करतो मीच करतो म्हणते, माझ्यासारखं कोणीच नाही म्हणते, मला पहान फुलं वाहा म्हणते, फक्त बोलत राहते, सांगत राहते. भंतेजी काम करत नाहीत म्हणते, हे लोक काम करत नाहीत म्हणते, राजकारणी काम करत नाहीत म्हणते, सामाजिक क्षेत्रात कोणी काम करत, जागेवरच उड्या मारते, आपलं काही काम नाही, याचं काम फक्त बोलायचंच आहे, फक्त बोलत राहते, ते काय करत नाहीत, हे काय करत नाहीत, आणि असं तसं, मी असं करतो, मी तसं करतो, मी मीचा तर पाढा लय येते बाप्पा, एवढं करते आणि एवढं सांगते, एवढं करते आणि एवढं सांगते. त्यामुळे असे काही ढग आहे फक्त गरजतातच, बरसत नाही, फक्त कथनीमध्ये असते, करणीमध्ये झिरो असतात. काही काही लोक लय सांगतात मी हे केलं ते केलं, त्याच्यात राजकारणी पण असतात. आम्ही कधी कधी हळूच विचारतो, ध्यान करता का कधी, पंचशील पालन करता का कधी, उपोसथाबद्दल माहिती आहे का तुम्हाला, आर्य उपोसथाबद्दल? नाही, तेवढं राहिलं म्हणते, बाकी सगळं काय ढेकळं केलं बाकी सगळं. मग तुम्ही जर ध्यान करत नाही, जर उपोसथ पालन करत नाही, जर पंचशील पालन करत नाही, जर 22 प्रतिज्ञा पाळत नाही, तर करता काय?
हे तर कोणी करेल, पंक्ती तर कोणी उठवते बापा, पंक्ती तर उठत राहतात. तर ते अशा प्रकारचा ढग आहे की गरजते गडगड गडगड गडगड. पावसाळ्यात मग मध्ये बघा लोक म्हणतात अरे बापा काय गरजते आहे, खूपच गरजत आहे, आता खूपच पाऊस येईल वाटते काही काही ना. पण काही काही ढग खरंच फक्तच गरजतात पण बरसत नाहीत. कोणीकडे गेले म्हणते ढग पाहते ते. तसेच काही काही लोक गरजत राहतात, मी हे केलं म्हणतात, मी ते केलं म्हणतात, आम्ही असे आम्ही तसे, काय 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 हे दिलं ते दिलं म्हणत राहते. मला बाबासाहेब माहिती आहे म्हणते, बुद्ध माहिती आहे म्हणते, भिक्खू संघ सगळं माहिती आहे म्हणते, दुनियादारी, पण आचरणाच्या बाबतीमध्ये झिरो असतात. असा दुसऱ्या प्रकारच्या ढगासारखे लोक असतात. तिसऱ्या प्रकारच्या ढगासारखे लोक असतात. आता आमची ही सुपर फास्ट एक्सप्रेस आहे जरा, कारण भंतेजी पण येत आहे आणि भिक्षू संघाच्या भोजनाची वेळ आहे म्हणून जरा फास्ट एक्सप्रेस बोलतो आणि तुम्हाला सवय आहे आम्हाला ऐकण्याची, त्याच्यामुळे काही विषय येत नाही. आम्हाला काय म्हणायचं आहे हे तुम्हाला सहज समजते. तर तिसऱ्या प्रकारचा ढग असते बघा, गरजत नाही परंतु बरसते, धो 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 बरसते, गरजत नाही बरसत राहते. जगात समाजात असे लोक आहे, बोलून दाखवत नाही, करून दाखवतात. जो भी कुछ करना है समाज के लिए, धम्म के लिए, वो करते हैं, बोल के दिखाते नहीं. कुछ लोग इससे पहले जो मैंने बताया खाली बोलते, करते कुछ नहीं. असे लोक आहेत या जगात. तिसऱ्या ढगासारखे सुद्धा गरजत नाही, बरसतात, आचरणाने शुद्ध असतात, विनयधारी असतात, सिलवान असतात, गुणवान असतात, उपोसतधारी असतात, दान पुण्य करतात, पण या हाताचं या हाताला माहीत होऊ देत नाहीत, फोटो बिटो काढण्याच्या भानगडीत पडत नाहीत दान देताना. नाही तर 10 रुपयाची नोट म्हणते फोटो काढा म्हणते, बापा मायावाला फ्रेम करून लावतो म्हणते, म्हणता का नाही? तुम्ही नाही बापा, तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्हाला सोडून कोणाकोणाला वाटत असेल बापा हे काहीच सोडत नाहीत, सोडाव कसं? कारण बुद्धाचा धम्म हा परिवर्तनवादी आहे, बाबासाहेबांचा विचार परिवर्तनवादी आहे. माणसांमध्ये बदल झाला पाहिजे, माणसांच्या विचारांमध्ये बदल झाला पाहिजे, माणसांच्या आचरणामध्ये बदल झाला पाहिजे. यासाठी म्हणूनच बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाचा धम्म दिला. म्हणून या तिसऱ्या ढगासारखे या जगतात लोक आहेत, केवळ बरसत असतात पण गरजत नाहीत, असे लोक खूप चांगले असतात. बघा चौथा ढग सांगितला तो म्हणजे काही काही ढग असे असतात गरजतात पण आणि बरसतात पण, खूप कडकड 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 गरजतात आणि तेवढ्याच गतीने बरसतात. रप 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 गारांचा पाऊस पडला म्हणते, विजा कडाडू लागल्या आणि आम्हाला संशय होतात म्हणते की पाऊस येईल म्हणून. असेच लोक असतात, गरजतात पण आणि बरसतात पण, आचरणानेही शुद्ध असतात, समाजाच्या कामी पडतात, अनेकांच्या कामी पडतात, धम्माच्या प्रचारासाठी सहाय्यक बनतात आणि धम्माचं प्रबोधनही करतात, समाजाचंही प्रबोधन करतात. असे लोक चौथ्या ढगासारखे आहेत, गरजणारे पण आणि बरसणारे पण. आमचे पूजनीय भिक्खू ज्ञान ज्योतिजी महास्थवीर मला वाटतं या चौथ्या ढगासारखे आहेत, गरजतात पण आणि बरसतात पण. भंतेजीसाठी एकदा टाळ्या वाजवून भंतेजींचं अभिनंदन केलं पाहिजे आपण. पूजनीय भंतेजींची आम्ही प्रेरणा घेतो. खरं तर आम्ही खूप लहान आहोत, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा किंवा ते जसे वागतात, जसे बोलतात तसा आम्ही प्रयत्न करतो. म्हणून हा चौथा ढग आहे सांगितलेला की गरजणारे बरसणारे बाबासाहेब आंबेडकर 13 ऑक्टोबर 1935 ला नाशिक जिल्ह्यातील येवला येथे गरजले. मी ज्या धर्मात जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हते, परंतु ज्या धर्मात मी जन्मलो आहे तिथे माझा उचित सन्मान होत नाहीये, माझ्या समाजाचा सन्मान होत नाहीये, माणुसकी आम्हाला प्रदान केली जात नाहीये, माणुसकीच्या अधिकारांपासून आम्हाला वंचित ठेवल्या जाते आहे. आणि म्हणून कोणत्या धर्मामध्ये जन्मग्रहण करावा हे माझ्या हातात नव्हते, परंतु कोणत्या धर्मात मरावे हे निश्चित मी ठरवणार आहे. आणि त्यामुळे त्या नाशिक जिल्ह्यातील येवला येथे त्यांनी सिंह गर्जना केली, गरजले बाबासाहेब तिथे. आणि तब्बल 20-21 वर्षानंतर आपल्या नागपुरामध्ये, नागांच्या नागभूमीमध्ये 14 ऑक्टोबर 1956 ला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धाच्या धम्माच्या माध्यमातून रप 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 बरसले आणि 5, 6, 7 लाख लोकांना एकदाच न भूतो न भविष्यती बुद्ध धम्माची दीक्षा दिली बाबासाहेबांनी आपल्या. आणि याला म्हणतात गरजणेही आणि बरसणेही. तुम्ही या चारपैकी कोणत्या प्रकारात मोडता हे प्रत्येकानं ज्याला त्याला विचारायचं आहे. हा देह वाया नाही गेला पाहिजे, देह हा नश्वर आहे, क्षणभंगूर आहे. आणि त्यामुळे आपण इथे आलात श्रद्धा प्रकट करण्यासाठी, आम्हाला ही छोटीशी थोडीशी वेळ दिली भंतेजींनी, त्याबद्दल भंतेजींचा मी ऋणी आहे. तुम्हाला अशा प्रकारचे प्रवचन ऐकण्यासाठी आपलं the great happiness YouTube channel आहे. आपल्यापैकी बहुतेक जण त्या चॅनलवरची प्रवचन ऐकतच असाल. निश्चितपणे मी तुम्हाला सूचना करेल सरते शेवटी आपण सर्वांनी आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल दिले बाबासाहेबांनी तर आपल्या the great happiness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि त्यावरती असणारे प्रवचनं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा सगळ्या आपल्या ज्ञाती बांधवांना पाठवून बुद्ध धम्माच्या प्रचार प्रसारासाठी, बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रचार प्रसारासाठी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून सहकार्य करावं. अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना वेळेच्या अभावी मी व्यक्त करतो. आपण सर्वांनी या ढगातून चौथा जो ढग आहे तशा प्रकारचं किमान बनावं, नाही तसं बनता आलं तर तिसऱ्या तरी प्रकारचं बनावं, गरजलं नाही तर हरकत नाही, पण बरसावं तरी, म्हणजे आचरणामध्ये तरी राहावं. निश्चित तुम्ही अशा प्रकारची एक भावना या माध्यमातून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना मी इथे पूर्णविराम देतो.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.